निश्चितपणाने निवडणूक म्हटलं की चुरस ही असतीच परंतु काही गैरप्रकार घडतो आहे सुज्ञा मतदार आहे आणि ते योग्य त्या पद्धतीने मतदान रूपी त्याचं उत्तर देतील अशी मला अपेक्षा आहे एकीकडं असंही बोललं जाते की पुनर्वसन करण्यासाठी राजकीय नेत्यांचे की, की शिक्षण मतदारसंघात ते उतरलेत असा आरोप काल केला गेला काही उमेदवार शिक्षक उमेदवार नाही असं काही नाही आहे घटनाकारांनी अशिक्षितसुद्धा उमेदवार या मतदारसंघातून उभं राहू शकतो असं अधिकार दिलेला आहे शिक्षकांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावणं खरं तर गरजेचं आहे आणि शिक्षक हा देश घडवणारा एक घटक आहे त्यांच्या प्रश्नाला प्राधान्याने सरकार दरबारी जो मांडल जो वाचा फोडल आणि सोडवल शिक्षक त्याच्या मागं उभे राहतील निश्चितपणाने जी आहे ती एफ भूमिका आहे का आणि तुम्हाला संयुक्त टीडीएफ माझ्या बरोबर आहे जिल्हा जिल्हा तालुका डी टीडीएफ संघटनेनी पाठिंबा देत आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे शिक्षकांची अग्रगण्य समजली जाणारी ही संस्था ही संघटन माझ्या मागं आहे त्याच्यामुळे निश्चितच मला यश मिळेल अशी मला खात्री आहे तरुण नेतृत्व प्रामुख्याने विधानसभा लढवताना पाहायला मिळतात किंवा समाजात जाऊन निवडणुका लढवतात आपण विधान परिषद निवडलंय ही मतदारसंघही खूप मोठा असतो थोडं चॅलेंजिंग असतं तरी पण आपण निवडलंय काय कारण नाही युवकांनी चॅलेंजेस स्वीकारायचे नाही मग कोणी स्वीकारायचे हा खरा प्रश्न आहे आणि कुठलाही संधी ही काही कमी किंवा जास्त नसती प्रश्न सोडवण्याला महत्त्व आहे वरिष्ठ सभागृहामध्ये संधी आहे शिक्षकांचे प्रश्न सोडवण्या संधी ज्याला मिळते याच्यासारखं भाग्य मी दुसरं काही समजत नाही निश्चितपणाने त्या पद्धतीने माझं कामकाज चालू आहे माझं जर नाव घेतलेलं असेल एकशे सतरा एकर लाटल्याचं किंबहुना एखाद्या विशिष्ट उमेदवाराला पंधरा लाख रुपये देण्याचं तर मी आजच आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करतो त्यांनी जर नाव घेतलं असेल तर त्यांनी विरोधी उमेदवार म्हटला असेल तर कायद्याने मला त्याच्यावर कारवाई करता येणार नाही पण माझं नाव घेऊन जर ते हिंमत दाखवत असेल तर मी आजच त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करतो आणि त्यांनी सिद्ध करावे कशा पद्धतीने मी जागा लुटलेली आहे एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला अशी आपल्यावर म्हण आहे त्यांनी सिद्ध करावं पण त्या उलट त्यांच्या संस्थेमध्ये एकोणीस वर्षाचा शिक्षक होतो या शिक्षक मतदारसंघामध्ये सतरा तीन वर्षाचं शिक्षण देण्याचा अनुभव असला तरच शिक्षक होता येतं तर वर्षी शिक्षक झाला तरच त्याला मतदार होता येतं पंच्याहत्तर वर्षाचा शिक्षक त्यांच्या मतदार त्यांच्या संस्थेत सापडतो अगदी नववी पास असलेला सुद्धा शिक्षक त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो शेतात काम करणारा शेतमजूर देखील शिक्षक म्हणून त्यांनी त्यांच्या संस्थेमध्ये दाखवलेला आहे अगदी कापड दुकानात काम करणारा कर्मचारी तो देखील त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो निश्चितपणाने या शिक्षकांच्या अधिकारावर घाला घालणारा हा असा एक लोकप्रतिनिधी दुर्दैवाने लाभलेला आहे आणि सर्व शिक्षक बांधव त्यांना आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे सत्तेमध्ये काही लोक भीती वाटते का नाही मी असं म्हणणार नाही त्यांच्या अधिकारात राहून त्यांनी ते धाडी किंवा कारवाई केल्या असतील असं माझं मान्य आहे पण तेवढ्याच तत्परतेने त्यांनी स्कॉलरशिप घोटाळा जो काय संबंधित आमदारांच्या संस्थेमध्ये झालेला आहे विद्यार्थ्यांच्या नावावर आलेली स्कॉलरशिप थेट स्वतःच्या नावावर त्या ठिकाणी केलेली वर्ग केलेली आहे त्याचे कागदपत्र देखील मी येत्या काही दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांसमोर पुराव्यानिश्चित त्या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन येईल आणि त्याची तेवढीच तत्परता राज्य शासनाने त्यांच्यावर देखील कारवाई करण्यामध्ये दाखवावी एवढ्या झाडी पडू नये साठ वर्षाचा सा इतिहास आहे पारदर्शकपणे संस्थेचा कारभार चालतो एकही त्रुटी मोठ्या स्वरूपाची त्या ठिकाणी सापडलेली नाही आणि त्याच पारदर्शकतेने या उमेदवारी करण्याच्या दृष्टीने मी उभा आहे आणि मला खात्री आहे की शिक्षक मला मतदान रूपी आशीर्वाद करतील आणि गुलाल हा निश्चित माझ्याच खांद्यावर पडेल असे मला खात्री निवडणुकीमध्ये

त्यामुळे अपक्ष म्हणूनच मी या दो निवडणुकीमध्ये उतरलेला आहोत त्याच्यामुळे अपक्ष म्हणूनच सामोरे जात आहोत उभा केल्याचा आरोप केला होता आणि तो कोपरगाव कारखान्याचा कर्मचारी असल्याचा आरोप होता कुठलाच पुरावा तसा नाही ते आमच्या कोपरगावचे जरी असले तरी मी कुठल्याही पद्धतीने उलट जे दोन डमी कोल्हे नावाचे उमेदवार आहे ते दोन्ही उमेदवार हे संबंधित आमदारांच्या संस्थेचे कर्मचारी आहे आणि मग त्यांनी तेवढ्या शिक्षकांना उच्च शिक्षित शिक्षकांना अस्षित समजण्याचं पाप ते करत आहे त्याच्यामुळं त्याचं उत्तर शिक्षक निश्चित त्यांना येत्या निवडणुकीमध्ये देतील गणेशची निवडणूक असेल त्यानंतर लोकसभेची निवडणूक असेल जिल्ह्यामध्ये विवेक कोहले आणि निलेश लंके नाव खूप चर्चा झालेली आहे कसं गणित विधानसभेला दिसत नाही निश्चितपणाने समाजामध्ये जो काम करतो अन्यायविरुद्ध आवाज उठवतो समाज त्याला डोक्यावर घेत असतो कदाचित ते दोन्ही गोष्टी आमच्या दोघांमध्ये साम्य असल्या कारणास्तव लोकांनी त्या ठिकाणी चर्चा होत असेल नाही बदल हा निसर्गाचा नियम आहे म्हणून सातत्याने बदल हे होत राहतो राजकीय असू अराजकीय असू सगळ्याच ठिकाणी बदल होत असतात त्याच्यामुळं फार बदल घडले तर आश्चर्य वाटणार नाही मला